दररोज निष्पक्ष व ताज्या बातम्या पाहण्याकरिता चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. बेलतरोडी पोलिसांचे तपास पथकातील अधिकारी व अंमलदार हे पोलीस ठाणे हद्दीत पेट्रोलिंग करीत असताना त्यांना मिळालेल्या खात्रीशीर माहितीवरून त्यांनी plot number 3334, Sai Charan society, Prozone palm बिल्डिंगजवळ, new Manish Nagar, Nagpur येथे रेड कार्यवाही केली असता त्या ठिकाणी आरोपी पवन राकेश रेहार, राहणार आग्रा, रामू कालीचरण रेहार, रवी कालीचरण रेहार, दोन्ही आरोपी राहणार शमशाबाद, उत्तर प्रदेश हे संगनमत करून स्वतःचे आर्थिक फायद्याकरिता घरगुती वापरणीकरिता असलेले HP कंपनीचे गॅस सिलेंडरमधून व्यावसायिक सिलेंडरमध्ये अवैधरित्या गॅस भरताना मिळून आल्याने आरोपीच्या ताब्यातून 32 HP कंपनीचे घरगुती गॅस सिलेंडर, HP कंपनीचे 19 व्यावसायिक सिलेंडर, एक थ्री व्हीलर अल्फा वाहन क्रमांक MH 49 D 0987, दोन मोबाईल फोन तसेच घरगुती सिलेंडरमधून व्यावसायिक सिलेंडरमध्ये गॅस भरण्याचे साहित्य व वजन काटा असा एकूण 2,34,650 रुपयांचा मुद्देमाल जप्त करून आरोपींना अटक करून पोलीस या प्रकरणी पुढील तपास करीत आहे.